नमस्कार. लाडकी बहीण योजनेचे जे महाराष्ट्रामध्ये नवीन योजना सुरू झालेली आहे त्याच्या नियमामध्ये आणि कागदपत्रामध्ये काही बदल झालेला आहे, तो बदल आपण बघणार आहोत. शेवटची तारीख काय असणार आहे, त्यानंतर फॉर्म हा कुठे भरता येईल आणि कोणते कोणते कागदपत्र तुमच्याकडे नाही असले तरी पण चालणार आहे आणि कोणते असलेच पाहिजे हे सुद्धा आपण तुम्हाला सांगणार आहोत. फॉर्म भरण्यासाठी आता कालावधी हा वाढवून दिलेला आहे, तो सुद्धा तुम्हाला आपण सांगणार आहोत. आधी पंधरा जुलैपर्यंत तुम्हाला भरायचा होता, आता विद्या आपल्याला एकतीस ऑगस्टपर्यंत हा फॉर्म भरून द्यायचा आहे. तर पहा, ही आहे नियमावली, एकूण सात यामध्ये दिलेले आहे. तर पहा, यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात निवेदन करू इच्छितो. पहिला जो पॉईंट आहे, सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ठेवण्यात आली होती. आधी काय होती, पंधरा जुलैपर्यंत. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत ही दोन महिने वाढ ठेवण्यात येत असून ती एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना एक जुलै दोन हजार चोवीसपासून दरमहा पंधराशे आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. म्हणजेच तुम्ही एकतीस डिसेंबर एकतीस ऑगस्टपर्यंत जरी फॉर्म भरला तरी तुम्हाला एक जुलैपासनं तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे, हे समजून घ्या. आणि तुमची शेवटची तारीख काय असणार आहे, आधी पंधरा जुलै होती, आता काय असणार आहे, एकतीस ऑगस्ट राहणार आहे दोन हजार चोवीस. तर यामध्ये कागदपत्रामध्ये सुद्धा काहीतरी बदल झाले, ते सुद्धा बघूया. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. अधिवास म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, म्हणजे तुमच्याकडे पंधरा वर्षापूर्वी जे तुमचं रेशन कार्ड असेल तर ते चालणार आहे. त्यानंतर दुसरं जे कागदपत्र आहे मतदान ओळखपत्र, जे सर्वांकडेच असते. त्यानंतर बघा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, त्यानंतर जन्म दाखला, आणि यामध्ये सुद्धा बघा या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे हे जे राशन कार्ड आहे, मतदान ओळखपत्र आहे, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र आहे किंवा जन्माचा दाखला ज्याला लिव्हिंग सर्टिफिकेट टी सी म्हणतो, या सर्व चार कागदपत्रामधून तुमच्याकडे एक जरी असेल तरी तुम्ही फॉर्म भरू शकता किंवा तुम्ही यासाठी पात्र असणार आहे. पुढचा जो मुद्दा दिलेला आहे, सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. आधी काय होतं की ज्यांच्याकडे पाच एकर शेती आहे ते फॉर्म भरू शकणार नव्हते, शकत नव्हते, पण आता ते सुद्धा भरण्यात भरू शकणार आहे. म्हणजे ही अट त्यांनी वगळण्यात आलेली आहे. हे खूप चांगली बाब केलेली आहे. त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो आहे सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ वर्ष होता आधी, मग त्यांनी आता काय केलेलं आहे, यामध्ये सुधारणा करून वयोगट एकवीस ऐवजी आता पासष्ट वर्षापर्यंत वयोगट करण्यात येत आहे. म्हणजे यामध्ये सुद्धा सुधार केलेला आहे. आणि आणखी काही त्रुटी असतील तर यामध्ये सुद्धा काही अपडेट येईलच, तर ते आपण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळवण्यात येईल. व्हिडिओ नेक्स्ट बघण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पुढचा मुद्दा बघा, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केल्यास, म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही मध्य प्रदेशमध्ये जन्म आहे ज्या महिलेचा आणि त्यांनी महाराष्ट्रातील पुरुषासोबत विवाह केलेला आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी नियम बनवलेला आहे. तो बघा काय आहे, विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे ज्यांचा उदाहरणार्थ मध्य प्रदेशमध्ये ज्या महिलांचा जन्म झालेला आहे आणि त्यांनी महाराष्ट्रातील पुरुषांसोबत विवाह केला आहे, तर त्या पुरुषाचा अधिवास प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला हे ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे हे सुद्धा चांगली बाब आहे. म्हणजे सर्वांनाच याचा लाभ झाला पाहिजे असं या योजनेचं उद्देश आहे. दोन पॉईंट पाच लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाचे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. बघा, इथे उत्पन्नाच्या दाखल्यामधून सूट देण्यासाठी त्यांनी एक नियमावली बनवलेली आहे, ती आहे केशरी किंवा तुमच्याकडे पिवळी रेशन कार्ड जर असेल तर तुमचा उत्पन्न याच्यापेक्षा उपलब्ध नसेल, म्हणजे दोन पॉईंट पाच लक्षपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला इथे हे वाला डॉक्युमेंट चालणार आहे. म्हणजे यामधून सुद्धा तुम्हाला सूट देण्यात आलेली आहे. सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित, म्हणजे तुमच्याकडे तुमच्या घरी जर अविवाहित मुलगी असेल तर तिथे बघा महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ तुमच्याकडे दोन बहिणी असेल, दोन सख्ख्या बहिणी असतील, त्यापैकी एका महिलेला म्हणजे एका बहिणीला याचा लाभ मिळणार आहे, म्हणजे दोघींना सुद्धा मिळणार नाही आहे. म्हणजे अविवाहितसाठी हा नियम आहे फक्त. विवाहित स जेवढे पण आहेत त्यांना सर्वांना मिळणार आहे, पण अविवाहितसाठी हा सातव्या क्रमांकाचा पॉईंट आहे जो सर्वांना समजला नसेल तर मी परत सांगतो, ज्यांचं लग्न झालेलं नाही आहे तर त्या घरी दोन बहिणी सख्ख्या बहिणी असेल तर त्यामधून एका बहिणीला याचा लाभ मिळणार आहे. ही बाब समजून घ्या. अजून जर समजलं नसेल तर कमेंट करा, मी तुम्हाला माझा व्हॉट्सअप क्रमांक देईल, तिथे तुम्हाला समजावून देईल. ठीक आहे, तर सर्वांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. काही नवीन याच्यामध्ये काही बदल झाला किंवा काही अपडेशन झालं किंवा फॉर्म कसा भरायचा आहे ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं आहे तर त्यावर सुद्धा आपला नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे. धन्यवाद.